श्री विनायक सुझुकी कुडाळ, त्योहार का उपहार. लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून कणकवली शहरासाठी 2025-26 या वर्षामध्ये तब्बल 10 कोटी 65 लाखांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून कणकवली शहरात 36 विकास कामं होणार असून या कामांना मंजुरी मिळाली आहे. पावसाळ्यानंतर या कामांना प्रारंभ होईल अशी माहिती कणकवलीचे माजी नगराध्यक्ष Samir Nalavade यांनी दिली. भाजप संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेत Samir Nalawadeंसह माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, भाजप शहराध्यक्ष अण्णा कोदे, माजी नगरसेवक बंडू गांगण आदी उपस्थित होते.
कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून कणकवली शहरामध्ये अनेक विकासाची कामं सन्माननीय या विभागाचे लोकप्रिय खासदार राणेसाहेब, त्याचप्रमाणे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 2008पासून अनेक विकास कामं केली. आजच्या प्रेसचाच प्रामुख्याने उद्देश असा आहे की 2025 आणि 26 या वर्षासाठी सन्माननीय आपले पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून कणकवली नगरपंचायतला 10 कोटी 65 लाखाचा निधी सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आपल्याला मंजूर झाला आणि या 10 कोटी 65 लाखाच्या निधीमधून आपण कणकवली शहरातील विविध कामं, जवळजवळ 36 कामं आपण सुचवलेली आहेत आणि ही कामं आपल्याला उपनगराध्यक्ष डिटेलमध्ये सविस्तर वाचून दाखवतील.
सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षाकरिता, म्हणजे 1 एप्रिल 2025 ते आता येणाऱ्या 31 मार्च 2026साठी जिल्हा नियोजनमधून सन्माननीय पालकमंत्री साहेब व आदरणीय आमदार राणे साहेब आणि यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला ही 36-37 कामं आत्ताच्या घडीला मंजूर झालेली आहेत आणि त्याच्यासाठी निधीसुद्धा मंजूर झालेला आहे आणि ती लवकरच कणकवलीकरांसाठी त्याची प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होऊन कामं एक पावसाळ्यानंतर सुरू होतील. तर मी आपल्यासमोर ही डिटेल्समध्ये वाचतो की कणकवली नगरपंचायत हद्दीत टेमवाडी हिंदशास्त्रालय रवळनाथ मंदिर ते सुतारवाडी 12 मीटर DP रस्त्याकरिता पुढील जमिनीचे उर्वरित भूसंपादन करण्याकरिता 1 कोटी प्राप्त आहेत. कणकवली नगरपंचायत हद्दीतील निम्मेवाडी बाईतघर रस्ता डांबरीकरण करण्यासाठी 7 लक्ष. कणकवली नगरपंचायत हद्दीतील नरडवे रोड मोहनमाळ येथील वहाळा शेजारी संरक्षण भिंत बांधणे 6 लक्ष. टेमवाडी येथील नवीन रस्त्याला सोलर पथदीप व्यवस्था करणे म्हणजे रिंग रोडसाठी त्या कोटी त्याच्यासाठी 10 लक्ष. नगरपंचायत बिजली नगर हिरलेकर सर्व्हिसिंग सेंटर नजीक जो उर्वरित गटाराचा भाग शिल्लक आहे त्याकरिता 11,50,000. कणकवली नगरपंचायत हरण्याळी हेमंत उपरकर चाळ ते आरोलकर कंपाऊंडपर्यंत एक गटाराचा टप्पा राहिलेला आहे त्यासाठी 10 लक्ष. कणकवली नगरपंचायत हद्दीतील विविध ठिकाणी सोलर हायमास्ट बसविणे यासाठी 20 लक्ष आहेत. म्हणजे स्वयंभू मंदिर असेल, कनकनगर एरिया असेल, टेमवाडीचा चौक असेल, चौंडेश्वरी मंदिरचा असेल किंवा अशा विविध ठिकाणी जे सोलर बसवायचे आहेत त्यासाठी 20 लक्ष.
किती किती
सोलर 20 लक्ष म्हणजे सर्वसाधारण high mast, Mini high mast.
high mast, solar high mast.
त्यानंतर रिंग रोड फेज व 1 व 2 येथे ही जो रिंग रोड आहे त्याच्यासाठी सोलर पथदीप, आता नवीन इलेक्ट्रिकपेक्षा सोलर आपण स्ट्रीट लाईट करतोय त्यासाठी 35 लक्ष. आणि नगरपंचायत हद्दीतील परबवाडी येथील संतोष पवार घर ते जुना नरडवे रस्त्यापर्यंत फुटपाथ व गटर बांधकाम करणे 25 लक्ष. परत परबवाडी येथील मुख्य रस्ता नूतनीकरणाकरिता 13 लक्ष. कणकवली नगरपंचायतील ST workshop रस्ता जो आता खराब झाला आहे हॉटेल आनंदकडून पात्रेकर प्रतिष्ठानपर्यंत तो त्यासाठी 7 लक्ष. कणकवली मराठा मंडळ येथे गणेश घाट बांधणे.
Details details म्हणजे लोकांची मागणी होती काय
हां हां सांगा ना, बोला ना तुम्ही.
नाही, तू बोल, तू बोल, मला मागणी होती.
हां ती होती. आणि मराठा मंडळचा जो रस्ता जो पीस बाद आहे, जो आपला चौक मराठा मंडळ जो बिजलीनगरमधून जातो आणि तो पीस त्या ब्रिजपर्यंत बंधाऱ्यापर्यंतचा, नाही नाही हां हा जो नाही नाही तिथे एक रस्ता एक दिला आहे पहिला, हां सॉरी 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 मराठा मंडळ येथे जो लोकांची मागणी होती विशेषतः म्हणजे तेलीआळी बिजलीनगर वगैरे हा जो एरिया आहे इथे गणपती विसर्जन तिकडे केले जातं आणि गणपती साना, ह्या गणपती सान्यासाठी एक सुसज्ज गणपती साना, त्याचबरोबर तिथे तेवढंच नदीच्या काठचं ब्युटिफिकेशन आणि एक म्हणजे स्पॉट, चांगला एक ब्युटी स्पॉट, हां, याकरिता 70 लक्ष मंजूर करण्यात आलेले आहेत.
तो घाट, गणेश घाट, गणेश घाट, गणपती
हां
थंय थंय येस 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 म्हणजे जसा गणपती सण आपला आहे तसा होणार तो.
हां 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 गोडाऊनच्या बाजूला तस 70 लक्ष. त्यानंतर नगरपंचायत हद्दीतील तांडेल कॉम्प्लेक्स शेजारील जे गटर आहे तो 13.60 लक्ष. नगरपंचायत परबवाडी गणपती साना जो आपण केलेला आहे त्याला अप्रोच रस्ता आणि काही रॅलिंगचा विषय आहे थोडाफार. या जे छोटी छोटी कामं राहिली शिल्लक त्यासाठी 18.85 लक्ष. नगरपंचायत हद्दीतील बाजारपेठ स्मशानाचे नूतनीकरण करणे, आधीच समीरजींच्या ह्याच्याखाली आपण एक चांगलं केलं आहे, पण काही अजून त्याच्यात थोड्या शेड वगैरे आणि विधीची शेड किंवा लाकडांची म्हणजे स्टॉकसाठीचं एक गोडाऊन आणि याबाबतचा जो विषय आहे तो 16 लक्ष.
विधी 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 करण्यासाठी प्लॅटफॉर्म 16 लक्ष.
दुसरा नगरपंचायत गणपती साना ते कांदळकर घर उर्वरित जे कॉन्क्रीट गटर शिल्लक आहे म्हणजे कला महाविद्यालय समोरचं त्यासाठी 30 लक्ष. तेलीआळी कस्टम ऑफिस शेजारील जे गटर जुनं होतं ते पडलंय बघा तुमच्या उपरकर हॉटेल वगैरे आहे ना, त्याकरिता 14.65 लक्ष. कणकवली नगरपंचायत हद्दीत बाजारपेठ हरिश्चंद्र हॉटेल आहे म्हणजे चंदू सावंत, ते एक बाजूचा जो मोठा नाला आहे पूर्वीचा होता तो आता बराचसा डॅमेज झालेला आहे, त्यासाठी 15 लक्ष.
सांग
कणकवली हद्दीतील आप्पासाहेब पटवर्धन चौक आचरा रोड ते मसूरकर किनई रस्ता जो आपण जातो याकरिता तो वरचा जो टॉप डांबरीकरणाचा टॉप खराब झाला आहे तो 25 लक्ष दिला आहे.
अर्ध्या
आणि हद्दीतील तेलियाळी कस्टम ऑफिस शेजारी गटर बांधकाम करणे झालं ना. हां, दुसरा कणकवली हद्दीतील तेलियाळी रस्ता रुंदीकरण करणे मग 14 लक्ष 50 65 लाख 14.65 हजार म्हणजे कुठचा जे आपण घर संपादन केलं आहे कॉर्नरला आणि जे अपघाताचा आणि प्रॉब्लेम होत होता त्यासाठी खालून पाईपलाईन शिफ्ट करणं गरजेचं आहे आणि तो चौक मोठा करणं गरजेचं आहे आणि त्याकरिता 14.65 लक्ष आपल्याला मंजूर आहेत.
65 लाख 65,000.
नगरपंचायत हरिश्चंद्र हॉटेल झालं, आप्पासाहेब पटवर्धन मसूरकर की नाही झालं. बाजारपेठ महापुरुष मंदिर मागील बाजूचे गटर आहे, ह्या बाजारपेठ जे महापुरुष मंदिर आहे ना त्याच्या मागील बाजूने आमच्या DP रोडने ते क्रॉस होतं, ते एक पूर्वीचं गटर होतं जुनं, त्याकरिता 40 लक्ष. कनकनगर येथील सावंतघर ते शिकरेघर गटर एक उर्वरित शिल्लक आहे त्याकरिता 10 लक्ष. याच्या आधी पहिला टप्पा आपण घेतलेला आहे. कणकवली जळकेवाडी स्मशानभूमी म्हणजे आचरेकर प्रतिष्ठानच्या वरची हा जो एरिया आहे कनकनगर नाही जळकेवाडी किंवा ही जो भाग आहे बिजली नगरनी ती एक स्मशानभूमी आहे, तिचं पूर्णपणे तिचं पूर्णपणे आपण जसं बाजारपेठ स्मशानभूमीचं केलंय तसं आपण रिनोव्हेशन घेतलेलं आहे.
जळकेवाडी
हां हां, गाड्या तिथे आणि त्याला सुद्धा पायऱ्या नदीतून खाली उतरण्यासाठी आणि त्याचं सगळं ब्युटिफिकेशन सहित उर्वरित काम जे आहे ते 50 लक्ष आहे, त्यासाठी 50 लक्ष मंजूर आहेत.
गाडादेवीच्या समोर.
टेमवाडी
रस्ता उघडला
येथे रस्ता व गटर, म्हणजे आपण SM हायस्कूलकडे जाणारा जो रस्ता केला होता त्याला त्याच्या बाजूचा गटर आणि काही प्रमाणातला जो रस्ता राहिला आहे तो करण्याकरिता 10 लक्ष. विशेष म्हणजे आता <clears throat> आपल्या सर्वांच्या कृपेने आणि कणकवलीच्या कृपेने नवनिर्वाचित नितेश राणेंच्या माध्यमातून जी जनतेने निवडून देणारी बॉडी आहे आणि प्रशासन आहे या उद्या येणार आणि त्यांच्यासाठी नगरपंचायत सभागृह आणि नगरपंचायतचा परिसर सुशोभित करण्याकरिता 50 लक्षची तरतूद करण्यात आलेली आहे.
उद्या येणार
कणकवली नगरपंचायत हद्दीत बगीचा सुशोभीकरण व पायाभूत सुविधा निर्माण करणे याच्यासाठी 150 लक्ष म्हणजे 1.5 कोटी मंजूर आहे. कणकवली कनकनगर येथील ब्राह्मण देवस्थान शेजारील पाईप गटर जे आहे म्हणजे शिखरेंच्या तिथे पुढचं, त्याकरिता 5 लक्ष. कणकवली तेलीआळी ते सह्याद्री रस्ता हॉटेल रस्ता त्याकरिता 10 लक्ष. कणकवली म्हसूरकर घर म्हणजे शिवाजीनगरमधून ते 5 नंबर शाळा नंबर 5 पर्यंतचा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी 20 लक्ष. कणकवली निम्मेवाडी दुखंडे घर स्वयंभू मंदिरकडे शेजारील एक पांदण आहे त्या काही घरांना ती राहिली होती त्यासाठी 20 लक्ष.
स्वयंभू
कणकवली नगरपंचायत आरक्षण क्रमांक 27-28 म्हणजे क्रीडा संकुल येथे वुडन कोर्ट करायचं आहे आणि मॅट बसवायचं आहे बॅडमिंटनसाठी ॲडव्हान्स, त्यासाठी 30 लक्ष. कणकवली मराठा मंडळ उर्वरित रस्ता नूतनीकरण करणे 10 लक्ष. कणकवली बांदकरवाडी येथे पांदन बांधकाम व रस्ता करणे म्हणजे आपल्या रेल्वेचा जो अंडरपास तिथून काही घरं आहेत मरगज वगैरे राहणे ह्याच्यासाठी पूर्वीची पांदन आहे आणि ती डेव्हलप करायची आहे आणि त्यासाठी 30 लक्ष.
59 नगरोत्थान
एकूण 8 कोटी नगरोत्थान 8 कोटी 92 लक्ष. त्याचप्रमाणे रस्ता निधीतून सन्माननीय राणे साहेबांच्या ह्याच्यातून नगरपंचायत सुतारवाडी जी नवीन हे झाली प्लॉटिंग झालं आहे म्हणजे आपलं विरू चिंदरकर कामत
प्लॉटिंग कामतने प्लॉटिंग केलं.
राणेसृष्टीच्या पुढची काय तुमचं नाव अजून तुम्ही ठेवलात नाही <laughs> ठीक आहे.
ठीक आहे, ते कणकवली सुतारवाडी
त्यासाठी एक म्हणजे सुमारे 39.79 म्हणजे 40 लक्ष झाले. कणकवली म्हसूरकर गिनी रस्ता आपण जे डंपर वाहतूकने हेवी जाते तो करणं गरजेचं आहे आणि आपण टोटल BT पोर्शनमध्ये घेतोय, एवढी हेवी वाहतूक लक्षात घेता म्हणजे आणि त्याकरिता वरच्या टॉपकरिता
39 92 40
हां म्हणजे ते 40 लक्ष, 39.92 लक्ष. दुसरी गोष्ट, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जिल्हा पर्यटन स्थळ विकास योजना मधून त्यांनी कणकवली नगरपंचायत हद्दीत माऊली जे देवस्थान आहे जे नदीमध्ये आहे आपलं आणि त्याचा परिसर ब्युटिफिकेशनसाठी आपल्याला 53.10 लक्ष प्राप्त आहेत. आणि कणकवली शहर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक पुतळा व परिसर सुशोभीकरण करण्याकरिता 40 लक्ष आपल्याला मंजूर आहेत.
पुतळा.
हे एकूण सर्वसाधारण सुमारे 10 कोटी 65 लक्ष सन्माननीय पालकमंत्री राणे साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय खासदार सन्माननीय नारायण राणे साहेब यांच्या आशीर्वादाने कणकवलीला दिवाळीची गिफ्ट ही आपल्याला मिळालेली आहे. हा निधी आयपाससाठी मंजूर झाला आहे, राज्याच्या नियोजनकडून मंजूर झालेला आहे. फक्त प्रशासकीय मंजुरीची काही प्रक्रिया थोडीफार शिल्लक राहिल्यानंतर ही कामं जनतेच्या सेवेत सुरुवातही होईल पावसाळ्यात.
आणि.